नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात जान्हवी किल्लेकरने नुकताच पॅडी कांबळेला आयुष्यभर ओव्हर ॲक्टिंग करत आला आहेस आणि इथेही तेच करतोयस असं म्हणत हिणवलं होतं. त्यामुळे जान्हवीच्या या वक्तव्यानंतर सर्वत्र वातावरण खूपच तापलं होतं. अनेक मराठी कलाकार हे पॅडीच्या सपोर्टसाठी उभे राहिले होते. त्यानंतर जान्हवीने आता बिग बॉसच्या घरात ढसाढसा रडून अश्रू गाळत पॅडी यांची माफी मागितली आहे. मात्र तिची ही माफी, तिचा हा पश्चाताप खरा नसून केवळ नाटक आहे असं काही कलाकारांनी म्हटलं आहे. तर जान्हवीच्या माफीनाम्यानंतर अभिनेत्री विशाखा सुभेदार यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट लिहून जान्हवी हिला पुन्हा एकदा खडेबोल सुनावले आहेत. तो खरंच बाप माणूस आहे असं म्हणत विशाखा यांनी पॅडी यांचे कौतुक केले आहे. माफ केलं तुला असं नाही म्हणालाय तो, पण मनाचा मोठेपणा मात्र दाखवलाय. It's okay म्हणजे ठीक आहे असं म्हणालाय. ॲक्टर आहे तो, आम्ही रोज हे भावभावनांचे विश्व घेऊन हिंडतो. पाठमोरा माणूससुद्धा काय म्हणत असेल हे कळूच शकतं आम्हाला, कारण तोच तर आमचा धंदा आहे. त्या अनुभवी माणसाला अश्रू खरे खोटे कळले नसतील तरीही तुझ्या खोट्या अश्रूंना तो it's okay म्हणालाय, कारण खरंच तो बाप माणूस आहे. त्याने दिला असेल विषय सोडून, पण बाई आता तरी जिभेला आवर घाल असं म्हणत विशाखा यांनी जान्हवीला सुनावलं आहे. तर या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.